Buldhana जिल्ह्यामध्ये अतिशय हाहाकार निर्माण करीत अतिवृष्टीसारखा धोधो पाऊस पडला, ज्यामध्ये शासन प्रशासन स्तरावर जनतेच्या पालनपोषणाची जबाबदारी शासनाकडे असते. राजनेता नेहमी आपल्या भाषणामधून जनतेची बाजू मांडताना दिसतात. त्यांनी अद्यापही पूर्णपणे या पीडितांना मदत पोहोचवलेली नसून मंत्री आणि संत्री राजनेते मात्र अधिकाऱ्यांची मीटिंगसुद्धा घेण्यास तयार नाहीत. अद्यापही पळसाची तीनच पाने, कारण पंचनामे ही पूर्णपणे झालेले नाहीत. शेवटी जनतेने करावं तरी काय, परंतु जिसका कोई नहीं उसका तो खुदा है यारो या गोष्टीची प्रचिती बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिसून येते. बुलढाणा जिल्ह्यातील काही पत्रकारांनी ग्राहक मंचचे शेखर नागपाल यांच्यासोबत एक चमू बनवून या सर्व पूरग्रस्त जनतेला इतर जनतेकडून संकलन केलेले कपडे वाटप करून त्यांना मायेचा हात दिला. तर संतनगरीमधून सारिका पालडीवाल, ज्योती शर्मा यांच्या चमूने रोटरी क्लबच्या वतीने संपूर्ण महिनाभराचे धान्य त्यांना वाटप केलेले आहे. याउलट सत्ताधाऱ्यांना राजकारणापासून फुरसत मिळत नाही आणि विरोधकांना आंदोलनांपासून वेळ मिळत नाही, असे चित्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.